स्वागतम स्वागतम स्वागतम. मंचावर विराजमान झालेल्या सर्व मान्यवरांचं तसेच या शाळेच्या प्रांगणात जमलेल्या शारदेच्या मानकरांचं सहर्ष स्वागत. मानून आमचे अतिथिकलात आपण, मानून आमचे अतिथिकलात आपण. उपस्थितांचे आधी आभार मानूनी करीतो आम्ही आपुले सहर्ष स्वागत, करीतो आम्ही आपुले सहर्ष स्वागत. आज स्काउट गाईडचे संस्थापक लाॅर्ड बेडन पाॅवेल यांचा जन्मदिवस म्हणजेच चिंतन दिन. लाॅर्ड बेडन पाॅवेल हे ब्रिटिश जनरल आणि आधुनिक स्काउटिंग चळवळीचे संस्थापक होते. लाॅर्ड बेडन पाॅवेल यांनी स्काउटिंगविषयी मार्गदर्शक लिहिले. विद्यार्थी दशेत सामाजिक मूल्य रुजवून खऱ्या कमाईचे महत्त्व विद्यार्थ्यांना कळावे हीच त्यांची इच्छा होती. तर आता मी आपल्या शाळेचे उपमुख्याध्यापक श्री उगले सर व पर्यवेक्षक श्री रायते सर यांना विनंती करते की त्यांनी प्रतिमा पूजन करावे.
हार का त्यांना.
धन्यवाद सर. तर आता लाॅर्ड बेडन पाॅवेल यांच्याविषयी अधिक माहिती सांगण्यासाठी येत आहे गार्गी पवार.
सन्माननीय मान्यवर, शाळेचे उपमुख्याध्यापक श्री उगले सर, पर्यवेक्षक श्री रायते सर, सर्व शिक्षक आणि माझ्या विद्यार्थी बंधू भगिनींनो, दया कर दान भक्ती का या प्रार्थनेचे जनक म्हणजेच लाॅर्ड बेडन पाॅवेल. आज चिंतन दिन म्हणजेच स्काउट गाईड चळवळीचे प्रणेते लाॅर्ड बेडन पाॅवेल यांचा जन्मदिवस. तर आज मी गार्गी मुकेश पवार तुम्हा सर्वांना लाॅर्ड बेडन पाॅवेल यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. लाॅर्ड बेडन पाॅवेल हे ब्रिटिश जनरल आणि आधुनिक स्काउटिंग चळवळीचे संस्थापक होते. त्यांचा जन्म बावीस फेब्रुवारी अठराशे सत्तावन्न रोजी लंडनमध्ये झाला. त्यांचे पूर्ण नाव Robert Stephen Smith Baden Powell असे होते. त्यांचे वडील चर्च ऑफ the इंग्लंडचे धर्मगुरू व ऑक्सफर्ड विद्यापीठात प्राध्यापक होते. ते तीन वर्षांचे असताना पितृछत्र हरपले. त्यामुळे त्यांची आई हेनरिएटा यांनीच त्यांचा सांभाळ केला. चार्टर हाऊसमध्ये शाळेत शिकताना शेजारच्या जंगलात प्राथमिक कौशल्ये म्हणजेच बेसिक स्किल शिकले. वीस मुलांना घेऊन ब्राउन्झी बेटावरती आठवडाभराचे विविध प्रकारच्या सामाजिक भिन्नता असलेले चाचणी शिबिराचे आयोजन केले व ते यशस्वीही झाले. पहिल्या महायुद्धानंतर आंतरराष्ट्रीय सहकार्य भावना नष्ट झाल्यामुळे स्काउटिंग चळवळ थोडी मंदावली. पहिले महायुद्ध संपल्यानंतर ऑलिम्पिया लंडन येथे पहिले स्काउटिंग अधिवेशन आयोजित करून लाॅर्ड बेडन पाॅवेल यांना मुख्य म्हणून घोषित करण्यात आले. विद्यार्थ्यांना पारंपरिक पद्धतीने शिक्षण न देता स्वतः कृतीतून, अनुभवातून, निसर्गाच्या सानिध्यातून शिक्षण घेता यावे हेच त्यांचे ध्येय होते. एकोणावीसशे दहा साली सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी आपले पुढील आयुष्य बालवीर संघटनेसाठी वाहून दिले. स्काउट गाईडचे नियम, वचन, ध्येय हे सगळे त्यांनी सांगितले होते. लाॅर्ड बेडन पाॅवेल यांचे निधन आठ जानेवारी एकोणावीसशे एक्केचाळीस रोजी केनियातील न्येरी येथे झाले. धन्यवाद.
ओम बोरसे यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करावे अशी मी त्यास विनंती करते.
आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस स्काउट गाईड संघटनेचे जनक असलेले लाॅर्ड बेडन पाॅवेल यांचा आज जन्मदिवस. विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री उगले सर, पर्यवेक्षक श्री रायते सर आणि सर्व शिक्षक सर्वांनी कार्यक्रमासाठी उपस्थिती दर्शविली. कुमारी गार्गी पवारने खूप छान माहिती देणारे भाषण केले. कुमारी कार्तिकी पाटीलने उत्कृष्ट सूत्रसंचालन केले. तुम्ही सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांनी कार्यक्रम शांततेत ऐकून घेतला याबद्दल तुमचेही खूप खूप आभार मानतो व अध्यक्षांच्या परवानगीने आजचा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करतो. धन्यवाद.